ज्यासवंद पैठणी, Aaisaheb Vastram मधील छानशी अशी पैठणी. जास्वंदाचं फूल किती सुंदर आणि सुबक दिसतं. हेच जास्वंदाचं फूल जेव्हा साडीवरती छान अशा डिझाईन मध्ये दिसेल, किती सुंदर अशी ही छान अशी ज्यासवंद पैठणी बघू शकता. मस्त चापून चोपून बसणारी छान असे प्लेट्स होतात. सिल्क पॅटर्न आहे. खूप सुरेख आणि छान अशी डिझाईन जास्वंद फुलाची ऑल ओव्हर डिझाईन जाणार आहे. खूप सुरेख अशी बुट्टीवर छानच अशी ही साडी आहे ज्यासवंद पैठणी. जास्वंद पैठणीतील कलर खूप सुरेख आहेत. छान असा ब्लॅक कलर आणि त्याला रेडचा कॉन्ट्रास्ट किती सुरेख दिसतोय. संक्रांतीला मस्त आहे बरं का. खूप सुरेख असा वाईन कलर आणि त्याला मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट. मस्त मस्त असा फिरता टू टोन कलर आहे आणि त्याला रेडचा कॉन्ट्रास्ट किती खूप सुंदर असा हा जांभळा कलर आहे आणि रेडचा कॉन्ट्रास्ट आणि अतिशय सुरेख असा चिंतामणी कलर आणि त्याला पिंकचा कॉन्ट्रास्ट. आवडली आहे, मनात भरली आहे, स्क्रीनशॉट मारा, 8390519696 या नंबरला पाठवा. झटपट ऑर्डर करा.